मित्रांनो, आपण चाललोय लांचमध्ये बसून इंदापूरला. तर ती शिरसोडी कुगाव ह्याच्या दरम्यान एक नदीत पूल चालू आहे, पुलाचं काम चालू आहे. तर ती मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. आता कितपर्यंत काम आलंय हे तुम्हीच बघा. हे बघा, ही कॉलम टाकले इथं आणि ही क्रेन आहे. ह्या क्रेननी कॉलम टाकतात इथं, म्हणजे कुठं आपलं बीम वगैरे ती भरायचं, सिमेंट, वाळू, मिक्सर आहे का ती काय ती मिक्सर आहे. <clears throat> अशा तऱ्हेने त्यांचं काम चालू आहे पुलाचं. क्रेन पाण्यात तरंगते या, म्हणजे खाली त्याला काय कट्टा केला या, म्हणजे काय जमिनीपर्यंत नाही, वर तरंगता कट्टा केला आहे आणि त्याच्यावर उभा केलं आहे ही कॉलम. इतकं मो उचकं आता पाणी फुल भरलं आहे धरण, आज इतका पूल उंच आहे. आता ह्याच्यानंतर एक बीम घेणार आडवा. ही काही मशीन आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ही त्यांना जनरेटरचं काम करायला, वेल्डिंगचं हे वगैरे काम करायचं असलं तरी जनरेटरची पण सोय त्यांनी आताच केलेली आहे. ही मिक्सर क्रेन बघा किती उंच या. क्रेननी उचलून त्यात काय सा वतायचं असलं कॉलममध्ये. हो, ही मिक्सर आहे. ही ही दुसरा त्याच्या शेजारी लगी कॉलम आहे. इथं काय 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 त्यांचं मटेरियल आहे. अशा तऱ्हेने त्यांचं काम चालू आहे. ही गज गज इतकं मोठं आहेत ना, माझ्या मते साठ सत्तर एम एमचं ग गज असतील. फारपेक्षा पण जास्त मोठं गज आहे इथं. ही आपली होडी, आपण ह्या लांचमध्ये आता ही त्यानंतर ही मशीन पाहतोय. ही कॉलम घ्यायची मशीन आहे या, खाली खडं खांदायची. ही मशीन त्या कट्ट्यावर ज्या टायमाला चढवली त्या टायमाला त्याच्या आतून काहीतरी वेल्डिंग तुटली, त्याच्यामुळे ती मशीन सध्या बंद आहे आणि थोडी घसरली आहे ती मशीन. एका साईडने कल्लेलं दिसत असेल ना आपल्याला. ह्या मशीनला नुसता वरती त्याच्यावर चढवायचा खर्च पाच लाख आहे. ह्या सगळ्या मशीनी ह्यांनी नव्याच घेतल्यात कॉन्ट्रॅक्टदारांनी. आता काय लय को साडेतीनशे कोटीचं काम आहे, सोपं नाही ते. कॉलम घेते ते मशीन आतल्या आतच खाली बोर मशीन गत खाली जाऊन कॉलम घेते. मग असो, आता काय आपल्याला काय करायचं त्या मशीनचं पण मी दाखवतो तुम्हाला. ही बारकं कॉलम, खालनं चार कॉलम घेतल्यात.
इथं साईडला बघू शकताय आपण, खालून चार कॉलम घेतले तिथं आणि वरती चार इंचा एक केला आहे बीम टाकून. हवा चार कॉलम दिसतात का? चार कॉलमचा परत इथं पण कॉलम येतं. चार कॉलमचा परत एकच बीम केला आहे, तिथून पुढे एकच कॉलम नेला आहे. हवा इथं पण कॉलम येतं. हवा ही ह्यांना राहायची ही सोय केलेली असते तिथं अशा तऱ्हेने. हवा ह्या झेंड्याच्या जागेवर पण कॉलम आहे एक. हे पाणी कसं दिसतंय बघा, पाणी फुल धरण भरलंय बघा आता. हवा प्रत्येक गजाच्या जागेवर एक एक कॉलम आहे. वा शेवट ना अशा तऱ्हेने पूल तयार होतोय, म्हणजे कॉलम तयार होते तिथं. त्याच्यानंतर त्या गोलवरती खाली चार पाय, परत नाही एक आणि परत नाही हे असं आडवं टाकलंय. त्याच्यावरती आता मोठं भीम येणार ह्याच्यावर डायरेक्ट. आणखीन गज पण आहेत वर. एक जण तेव्हा पाणी घालतोय त्याला ह्याला भीमाला.
चा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.